सकाळचे 7 वाजले होते. दारावर खटखट असा आवाज आला. तोच दार उघडलं. आईने आवाज दिला, अरे रवी उठ, 7 वाजले आहे, तुला आज बाजार घेऊन न्यायचा आहे. तसं मी तडकन जागा झालो आणि लक्षात आलं की रात्री बाबांनी बाजार आणण्यासाठी पैसे व यादी मला दिली आहे. पटकन आवरलं, ब्रश वगैरे केला, आंघोळ करून 2 पिशव्या घेतल्या व बाईक घेऊन गावात गेलो. तिथून सर्व किराणा घेऊन आलो. आल्यानंतर आईने नाश्ता करून ठेवला होता. तो नाश्ता करत होतो. इतक्यात वरचे आमचे भाडेकरू आले. तोच मी त्यांना म्हणलं, आंटी या ना, चहा घेणार की नाश्ता करणार? आंटी म्हणाल्या, रवी मला काहीसुद्धा नको, तू फक्त माझं एक काम करशील? त्या हातामध्ये पिशवी घेऊन आल्या होत्या. मी म्हणालो, हो आंटी बोला ना. गावामध्ये जायचं आहे आणि आई एवढा किराणा घेऊन येशील का? आज त्यांना बाहेर जायचं आहे, म्हणजे लवकर आला म्हणजे ते लवकर जातील. पटकन मी हो म्हणालो आणि त्यांच्या हातातील पिशवी व पैसे घेतले. रत्नछाया, रत्नछाया त्यांचं नाव, पण त्यांना सर्वजण छाया या नावाने आवाज देत असत, हाक मारत असे. त्यांचे मिस्टर गावातील बँकेमध्ये कामाला होते व ते आमच्या वरच्या मजल्यावर भाडेकरू म्हणून 4-5 वर्ष झालं राहत असत. त्यांनाही एक मुलगा व एक मुलगी होती. तेही बाहेरगावी शाळेला असत. छाया म्हणजे सौंदर्याची खाण होती. त्यांचं शरीर असं भरगच्च होतं. अजूनही त्या 20-22च्या मुलीला लाजवेल असं सौंदर्य त्यांनी जपून ठेवलं होतं. छाया आंटीला एकदा बघितलं की एखादा माणूस वेडाच होईल अशी त्यांची भरगच्च छाती, पिळदार शरीर आणि गोरा गोरा रंग, अगदी खव्यासारखा. विशीतल्या एका तरुणीला लाजवेल एवढं केसांचा मोठा भांग, तेजदार दिसणारा चेहरा. जेवढं त्यांच्या सौंदर्याची स्तुती करेल तेवढं कमीच. त्यांच्या हातातील पिशवी घेतली व मी माझ्या गाडीवरती बसून पुन्हा एकदा गावामध्ये गेलो. त्यांनी दिलेली सर्व बाजार व सर्व वस्तू घेतल्या व पुन्हा येऊन आंटींना म्हणलं, छाया आंटी मी आलो आहे, हे घ्या तुमची पिशवी. त्यांनी माझ्याकडे हलकंसं स्मित केलं व मला thank you म्हणाल्या. आज मला जरा त्यांच्या नजरेस वेगळंच वाटलं, कारण चोरून चोरून मी त्यांच्याकडे पाहत असत, पण त्या कधी मला रिप्लाय देत नव्हत्या. पण आज त्यांच्या मनात माझ्याबद्दल एक वेगळीच स्पर्शता मला जाणवली होती. त्या मला मधून मधून काम वगैरे सांगत असत, मीही त्यांचे काम करत होतो. पण तरीही आजच्या आणि त्यांच्या दररोजच्या वागण्यातला फरक हा आज मला जाणवला होता. आज मला खूप आनंद झाला होता, कारण कधी एवढं प्रेमाने न वागणाऱ्या छाया आंटी आज माझ्यासोबत खूप प्रेमानं वागल्या होत्या.
आमचं घर गावापासून थोडंसं लांब होतं, त्यामुळे जे काय आणायचं ते आम्हाला गावातूनच घ्यावं लागत असत. आमच्या घराशेजारी कोणती वस्ती वगैरे नव्हती. आमचं घर हे पूर्ण रानात होतं, त्यामुळे निसर्गाशी नातं अगदी जवळचं निर्माण झालं होतं. पक्ष्यांचा किलकिलाट, वेगवेगळे प्राण्यांचे आवाज हे आम्हाला दररोज आमच्या आनंदात भर पाडत होते. मीही आईवडिलांसोबत शेतातील काम करत असत. शिक्षण झाल्यामुळे अजून नोकरीच्या शोधात होतो. नोकरी अजून कुठे लागली नव्हती. त्यामुळे गावातील माणसांचा जास्त सहवास नसत. आमचे भाडेकरू आणि आम्ही या आमच्या दोन परिवाराशिवाय आमचा जास्त गावातील माणसांशी संबंधच येत नसे. हे आमचे भाडेकरू स्वभावानेही नवरा बायको खूप छान होते. घरीच असत. तेही घरकामात सतत व्यस्त राहत असत. कधीमधी काय काम असेल तर माझ्या आईकडे येत असत व त्यांच्या गप्पा गोष्टी खूप चालत. मलाही खूप आवडतात त्यांच्या गप्पा गोष्टी. आज आंटींनी केलेलं स्मित हास्य बघून माझ्या मनात विचार चालू झाले होते. कधी न हसणाऱ्या आणि मला स्माईल न देणाऱ्या आंटी आज एवढ्या खुश कशा काय होत्या? त्यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्याबद्दल बोलेल इतकं कमी, पण तरीही तुम्हाला थोड्या भाषेत मी त्यांचं वर्णन करून देतो. त्यांचं वय साधारणतः 30 ते 32 असेल, पण त्यांचं सौंदर्य विशीतल्या पोरीलासुद्धा फिकं पाडेल असं होतं. शरीराचा रंग अगदी गोरा गोरा पान, कोणत्याही बाजूला बघितलं तर डौलदार असा बांधा. आंटीचे डोळे हे अगदी मनाला लाजवेल आणि तिच्या प्रेमात पाडेल एवढे नशिले होते. ओठ असे की गुलाबाची कळी, असं वाटायचं की त्याकडे पाहावं आणि पाहतच राहावं. वर असायची. साडी इतकी त्यांना शोभून दिसायची की समोरच्या पुरुषाला पूर्ण त्यांच्या प्रेमात पाडल इतकं सौंदर्य उठून दिसत असे. आंटीचं शरीर हे अगदी उठावदार व डौलदार दिसत होतं. विचार करता करता मी माझे कामे आटपले व पुन्हा गावातून एक दोन चक्कर मारून दुपार झाली व घरी आलो. थोडा बसलो होतो. आई म्हणाली, काय करतो आहेस रवी? मी म्हणालो, काय नाही, काय काम आहे का? काय नाही रे, आपलं सहज विचारलं. तितक्यात दरवाजा वाजला. दरवाजा उघडले तर तिथे आई आहे का घरात? मी त्यांच्याकडे थोडं हसून बोललो, हो आहे ना आंटी, या ना आत. मी त्यांना दरवाजातून आत घेतलं व त्या आई कुठे आहेत मला विचारत होत्या. तोपर्यंत मी आईला आवाज दिला, आई काहीतरी काम आहे असं म्हणतात तुझ्याकडे.
घरात लाईट नसल्यामुळे जरा घाम येत होता. तोच त्यांनी त्यांचा पदर उचलला व चेहऱ्यावरील घाम पुसता पुसता माझं लक्ष त्यांच्या पदराच्या आड असणाऱ्या गोष्टीकडे गेलं. तोच हळूच तिकडून डोकावून पाहिल्यागत पदराच्या अडकून मला कोणतरी डोकावतंय असं जाणवत होतं. तोच माझ्या मनात एक वेगळाच आनंद निर्माण झाला. तोपर्यंत आई मला म्हणाली, अरे जा ना, आंटीसाठी तांब्या घेऊन ये ना. मी पटकन आत गेलो व आंटीसाठी एक पाण्याचा तांब्या घेऊन आलो. तोच आंटी म्हणू लागल्या, काय करत आहात घरात? आई म्हणाली, काय नाही गं, हेच आपले घरातली कामे चालू असतात दररोज. सकाळहून संध्याकाळपर्यंत सर्वच कामे आटपत नाहीत माझी. दोघांमध्ये संभाषण चालू असताना माझं लक्ष आंटींवरती पडून होतं. तितक्यात मी आलो. मी आंटींना बोललो, आंटी हे घ्या पाणी. आंटींना पाणी देत असतानाच माझ्या हाताला त्यांचा स्पर्श झाला. माझ्या अंगातून असा वेगळाच करंट बाहेर पडल्यासारखं झालं. पाणी देता देता त्यांच्या डौलदार छातीचं मला समोरून हलकंसं दर्शन झालं. माझ्या अंगावर काटा निर्माण झाला. तो आईने प्रश्न विचारला, आज कसे काय आलीस माझ्याकडे बसायला? आंटी बोलल्या, काही नाही हो, आज ना हे बाहेर चालले आहेत, 15 दिवस येणार नाहीत. बँकेत त्यांना ट्रेनिंग आहे आणि एकटीला तर काही करमलं नाही आणि आज संध्याकाळी एकटीला कसं राहावं हे करमत नव्हतं, तुम्हालाही माहीत आहे. तर आज संध्याकाळीपासून तुम्ही माझ्याकडे रवीला झोपायला पाठवसाल का? तोच आईला त्याची दया आली. आई माझ्याकडे बघत म्हणाली, काय रे रवी, जाशील का आंटीला सोबत? मी आईला नको नको म्हणालो. आंटी म्हणाल्या, तसं नाही रे, आंटी एकट्याच असतात, सोबतीला कोणतरी गेलं पाहिजे. एकट्या बाईने झोपायचं हे योग्य वाटत नसतं आपल्यालाही. तुला आज संध्याकाळी त्यांच्याकडे झोपावं जावंच लागेल. असं म्हणत आईने मला दम दिला व मी होकारार्थी मान हलवली. तसं माझ्या मनात तर आंटीकडे झोपाय जायचं होतंच, पण तरीही मी आईच्या मनातील गोष्ट मला काढून घ्यायची होती म्हणून मी आईला नाही नाही म्हणत होतो. आज सकाळपासून आंटीचे हावभाव व आंटीचा झालेला स्पर्श हा मला थांबू देत नव्हता व माझ्या आयुष्यातील काही गोष्टींना तो डिस्टर्ब करत होता. तोच आंटी उठल्या आणि मला म्हणाल्या, रवी संध्याकाळी ये बरं का, मला जाते मी आवरते आणि हो जेवणही माझ्याकडेच करायचं आहे. असं म्हणत एक सुहक प्रेमळ नजरेनं बघत आईचा निरोप घेत आंटी दरवाजातून चालल्या. मी हळूच त्यांच्याकडे पाहत होतो. त्यांचा तो जाताना डौलणारा शरीर व त्यांचे अदा मला आतून एक वेगळाच आनंद देत जात होत्या.
संध्याकाळचे 9 वाजले. मी आईला म्हणालो, आई मी जातोय गं आंटीकडे झोपायला. आई म्हणाली, अरे जेवण? मी आईला म्हणलो, अगं आई तुला सांगितलं ना आंटीनं आज रवीला माझ्याकडे जेवायचं आहे म्हणून. अरे हो, लक्षातच नाही माझ्या, असं म्हणत मी आईचा निरोप घेतला व वरच्या मजल्यावर गेलो. दरवाजा वाजवला. तोच आतून आले आले असा मला आवाज आला. तोच दरवाजा उघडला. समोर बघतोय तर काय, आज आंटीने खूप वेगळाच पोशाख घातला होता. खूप वेगळा म्हणजे आज नाईट पॅन्ट व मामींनी टी शर्ट घातला होता. मामींचे ते टी शर्टवर नाईट पॅन्टवर उठून दिसणारे भरदार शरीर, कमनीय बांधा हे माझ्या मनाला वेडावून सोडत होते. माझ्या अंगातून असे गरम गरम वाफेरे निघत होते. माझी मलाच थोडा वेळ काय करावं काय सुचत नव्हतं. मी शरीरावर फिदा झालो होतो आणि त्यांच्यात मी गुंतून गेलो होतो. आंटीने मला आवाज दिला. तोच मी थोडा खडबडून जागे झालं व मला म्हणल्या, रवी ये आत, जेवण नाही ना केलंस तू? मी म्हणालो, नाही आंटी, ये मी थांबले आहे तुझ्यासाठी जेवायचे. मग आज आंटीने माझ्यासाठी गोड पदार्थ केले होते. आम्ही दोघांनी पोट भरून जेवण केले व थोडा वेळ सोफावर गप्पा मारत बसलो. तोच मला आंटी म्हणाल्या, झोपायचं की अजून TV बघणार आहेस तू? मी म्हणालो, नाही आंटी, झोपूया आपण. असं म्हणत ती आंटीने आज त्या स्वतः त्यांच्या बेडरूममध्ये गेल्या व मला हॉलमध्ये झोपायला सांगितलं. मी पटकन उठल्यावर TV बंद करून मला सोफ्याच्या शेजारी अंथरून टाकलं व माझ्या अंगावरती दिलं. मला झोप लागत नव्हती. मी एकटाच हॉलमध्ये झोपलो होतो आणि शेजारच्या रूममध्ये आंटी झोपल्या होत्या. आंटीनेही दरवाजा उघडा ठेवला होता आणि आंटींनी अंगावर न घेता तशा पडल्या होत्या. हळूच त्यांचे ते टी शर्टमधून उठून दिसणारे दोन डोंगर माझ्या सुखात जास्त भर टाकत होते व मला त्यांच्याकडे जास्त पाहावंसं वाटत होतं. रूमनं लाईट बंद केली होती. खिडकीत उजेड पूर्ण सौंदर्य उठून दिसत होते. इतकं भरदार व उबदार मादक शरीर पाहून माझ्या मनात विचार आला, इतक्या लांब 15-15 दिवस सोडून कसे काय राहत असतील, त्यांना कसं काय बरं काय वाटत नसेल. इतक्या डौलदार शरीराच्या व मादक त्यांना मी तर कधी सोडून नसतो राहिलो बाबा, हा माझ्या मनात विचार चालू होता. वर विचार चालू होता आणि मलाही कसलीच झोप लागत नव्हती. असं वाटत होतं तरी पाहावं, आंटीचं सौंदर्य पाहावं आणि पाहतच राहावं. एवढ्या त्या सुंदर दिसायला होत्या. परत बेडवर व हळूहळू त्यांना न्याहाळत होतो. मला समजत नव्हतं की आपण योग्य करतोय की अयोग्य करतोय. मग थोडा विचार केला आणि या अंगावर त्या अंगावर होत झोपी गेलो. पहाटेचे 5 वाजले होते. 5 वाजले होते. हळूहळू पाणी ओतल्याचा कसला तरी आवाज येत होता व खसखस असा आवाज येत होता. मी हळूच व जागेवरही झोपलेला दिसल्या नाहीत. मग मी विचार केला म्हणून मी हळूच उठलो व कोणताही आवाज न करता इकडे इकडे बघू लागलो. तोच मला बाथरूमचा दरवाजा अगदी थोडासा उघडा दिसला व आतमध्ये कोणतरी आंघोळ करत आहे असं मला भासलं. म्हणून मी हळूहळू आवाज न करत थोडंसं पुढं सरसावलो. माझ्या मनात विचार होता, आपल्याला जर आंटीनं पाहिलं तर खूप अवघड होईल. आंटी आईबाबांना सांगतील, मग खूप गोंधळ होऊन जाईल. पण तरीही मला राहवत नव्हतं. माझं मन म्हणत होतं, नाही, आज आंटींना आपण पाहायचं म्हणजे पाहायचं. हा माझ्या मनात मी विचार चालू ठेवला व हळूहळू पुढं सरकत होतो. माझ्या हृदयाचे ठोके जास्त वाढले होते. ते मलाही धड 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 ऐकू बाहेर येत होते. हळूहळू पुढे जात असताना थोडंसं बाजूला होऊन मी पाहतो तर काय, आतमध्ये आंटी आंघोळ करत होत्या. वरून शॉवर त्यांनी चालू केला होता. त्यांच्या अंगावर पडणारे हळूवार थेंब हे त्यांच्या शरीरावरती उठून दिसत होते. त्यांचे कमरेपर्यंतचे केस व त्यातून गळणारे पाण्याचे थेंब हे त्यांच्या शरीराला एक उठावदारपणा आणून देत होते. आज मी प्रथमतःच आंटीला आत्तापर्यंत पूर्ण कपडे काढून पाहिलं होतं. त्यांचं शरीर म्हणजे एवढं डौलदार होतं की समोरच्या माणसाला फिदा करून टाकेल. तिच्या अंगावर आज कोणतंही कापड नव्हतं. ती अगदी पूर्ण गोरी गोरी पान अशी दिसत होती. हळूहळू आंटीने साबण घेतला व हळूवार ती तिच्या चेहऱ्यापासून छातीवर व पांढऱ्या शुभ्र पोटावरती हळूहळू लावत होती. साबण लावून झाल्यानंतर तिने हातावरती एक फेसवॉश घेतला व हळूहळू चेहऱ्याला लावता लावता तिचे ते हलणारे छातीचे दोन पक्षी हे माझ्या आनंदात आणखी भर टाकत होते. काही करावं हे मला सुचत नव्हतं. थोडं मला अयोग्य वाटत होतं, पण माझ्या आनंदापुढे सौंदर्य हे जिंकलं होतं. आंटीचं सौंदर्य जिंकलं होतं. आजपर्यंत मी आंटीला पूर्ण कपड्यावर पाहिलं होतं, पण आज जे विना कपड्याचं सौंदर्य पाहिलं होतं ते पूर्ण मी डोळ्यात आणि मनात माझ्या बंद करून ठेवलं होतं. आंघोळ झाली आहे असं मला जाणवलं. तिने पटकन टॉवेल घेतला व ती बाहेर यायला सुरुवात करू लागली. तोपर्यंत मी गेलो आणि पटदिशी माझ्या अंथरुणावरती झोपलो.
असंच दररोज चालू राहिलं. मी 3-4 दिवस असंच आंटीला चोरून पाहत होतो व आंटीचं सौंदर्य माझ्या डोळ्यात टिपून ठेवत होतो. आणि आत्ता मला कोणत्याच गोष्टीतून काहीच कंट्रोल होत नव्हतं. काय करावं काय नाही. मला तर एक आंटीला बघण्याची सवय झाली होती. याच्या आधी मी कापड्यावरती बघत होतो, पण आत्ता मात्र मला आंटीला कपडे नसताना बघायची सवय झाली होती. 3-4 दिवस आंटीला चोरून पाहत असताना आज पाचवा दिवस उजडला व हळूहळू मी बाथरूमकडे निघालो. आंघोळ चालू होती. ते डौलदार दिसणारे तिचे व पूर्ण शरीर माझ्या मनाला आतून चिरत होते. तोच माझा हात मी उभा असणाऱ्या पाठीमागच्या टेबलावर ग्लासवर गेला व ग्लास पटदिशी जमिनीवर आपटला. मामींनी बाथरूमच्या आतून मला माझ्याकडे झाला होता. ती थोडी घाबरली होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण झाला होता, कारण मी तिला चोरून पाहतोय हे तिनं बघितलं होतं. एका मनाने मला भीती वाटत होती व तिला आनंद झाला हे मला समजत होतं. तडकून तिथून आहे असा बाहेर पडलो. दरवाजा उघडला व नंतर खाली माझ्या रूममध्ये जाऊन घरामध्ये झोपलो. थोड्या वेळानंतर सकाळ झाली. आईने मला आवाज दिला, अरे रवी उठ, आणि तू सकाळी का आला लवकर? आंटींना का नाही सांगितलं? आंटी म्हणत होत्या, आज रवी मला न सांगता व चहा न घेताच आला आहे. त्याने नाश्तासुद्धा केला नाही माझ्याकडे. माझं मन घाबरलं होतं. तितक्यात आंटी आल्या व माझ्याकडे स्मित हास्य करत मला म्हणाल्या, अरे रवी, मला न सांगताच का आला? मी तुझ्यासाठी नाश्ता बनवून ठेवणार होते आज. तू चहा नाही घेतला, नाश्ता नाही घेतला, आज मला आवडलं नाही, असं म्हणत स्मित हास्य केलं. असं होत असताना खूप आनंदात होत्या. आज मामींनी मॅक्सी घातली होती. इतक्या सुंदर दिसत होत्या की त्यांचे शरीर खूप डौलदार आणि उठावदार दिसत होते. त्यांच्या मादक त्या शरीराकडे मी बघत राहिलो आणि थोडा वेळ स्वतःत गोंधळून गेलो. मी थोडा घाबरलो होतो. तोच मला म्हणाले, अरे घाबरू नकोस, चल पटकन जेवण करून घे, आज माझं तुझ्याकडे काम आहे. असं म्हणत मी थोडा आनंदित झालो, पण मला थोडी मनातून भीती होती. मला काम लावणार आहेत हे आज आंटी मला काय काम लावणार आहेत हे माझ्या लक्षात येत नव्हतं. आमचे जेवण वगैरे झाले व मला म्हणाल्या, आज तू सोफ्यावरती नाही झोपायचं, आज आपण आपल्या बेडरूममध्ये झोपूया. असं म्हणत त्यांनी मला हाताला धरलं व त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेल्या. बेडरूममध्ये चा बल्ब चालू होता.
आणि एक शांतता त्यात निर्माण झाली होती. मी घाबरत विचारले, आंटी, तुम्हाला राग नाही आला सकाळी? मी तुम्हाला चोरून चोरून पाहिलं ते? आंटी म्हणाल्या, नाही रे रवी, मला राग कसला येणार आहे, उलट मला आनंद झाला. हे बघ ना, हे माझ्याकडे साधे डोंकून सुद्धा पाहत नाहीत, पण तू मला चोरून चोरून पाहत होता. मला आनंद झाला की चोरूनही मला कोणतरी पाहत आहे म्हणून. हे साधे माझे कधी कौतुकसुद्धा करत नाहीत. यांना फक्त त्यांचं काम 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 चालू असते. मग आंटीने माझा हात पकडला व त्यांच्या गालावरून हळूहळू खाली घेत होती. माझाही संयम तुटला. आज मला खूप कावरे बावरे झाले होते. माझी मलाच समजत नव्हतं आज काय करावं आणि काय नाही ते. आंटीने मला विचारलं, मी आवडते का रे तुला? मी म्हणालो, हो आंटी, तुम्ही मला खूप आवडता म्हणून मी तुम्हाला पाहत होतो. असं करत आंटीने मला खाली झोपवलं. आम्ही दोघंही एकमेकांकडे बघत होतो. एकमेकांच्या डोळ्याला एकमेकांची नजर भिडली. हळूहळू आंटीने सोडली. तोच आंटी पूर्ण मोकळ्या झाल्या होत्या. आता मला काय करावं काय समजत नव्हते. हळूहळू आम्ही एकमेकांना चुंबन दिले. एकमेकांचं शरीर एकमेकांच्या शरीराला घासलं गेलं. त्याही मला चांगला आनंद द्यायला लागल्या. मीही माझा पूर्ण आनंद त्यांना देत होतो. त्यांनाही खूप आवडत होतं. असे बघता बघता आम्हा दोघांचे अंतर्मन एकमेकात गुंतले व त्या दिवशी आम्ही पूर्णपणे एकमेकाच्या अंतर्मनात नितांत हरवून गेलो होतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही कथा? अशा कथेसाठी आम्हाला लाईक करा व आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.